आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
चिकुर्डे येथील शेतकऱ्यावर अस्मानी संकट, काढणीला आलेला भुईमूग पाच दिवस पाण्यात, पावसाने शेंगांना आले कोंब. मागील आठ दिवसापासून पडत असलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे चिकुर्डे तालुका वाळवा येथील शेतकरी भगवान पांडुरंग सुतार यांच्या शेतात पाणी साचून काढणीला आलेल्या भुईमूग पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. भगवान सुतार यांनी बारा गुंठे क्षेत्रात उन्हाळी भुईमूग केला होता. मागील दहा बारा दिवसात भुईमूग काढण्याचे नियोजन केले होते, मात्र तोपर्यंत मान्सून पूर्व पावसाने सुरुवात केली. उन्हाळी भुईमूग पिकाच्या माध्यमातून मिळणाऱ्या पैशातून डोक्यावरील थोडेफार कर्ज भागेल या आशेने सुतार यांनी महागडी लागवडी व औषध फवारणी करून भुईमूग पीक जोमात आणले होते. यासाठी भर उन्हाळ्यात रात्रभर जागून पाण्याचे योग्य नियोजन केले होते. मात्र या सर्व आशेवर पावसाने पाणी फिरवले. चार दिवसापासून संपूर्ण भुईमूग पीक पाण्याखाली असल्याने भुईमूग शेंगांना कोंब आली आहेत. तर चार दिवसापासून सुतारांनी शेतातील सऱ्या फोडून पाणी काढण्याचा प्रयत्न केला. काल दिवसभर पावसाने उघडीप दिल्याने आजपासून भुईमूग काढण्यासाठी सुरुवात केली आहे. मात्र जाळीला शेंगा कमी, कोंब जास्त आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. कृषी विभागाने त्वरित पंचनामा करून शासकीय भरपाई मिळवून देण्याची शेतकऱ्यांतून मागणी होत आहे.
सविता बोरगावकर बोलतोय. आमच्या भुईमुगाला शेंग एक सुद्धा नाही. पावसामुळे सगळी लुसकानकी झालेली आहे आमची. आता आम्ही काढायला लागलोय शेंगा, तर त्यात काय अजिबात शेंगा नाही, तर हाय त्या बी चार चार शेंगासनी कोंब आलेला आहेत आणि पावसामुळे लई पाणी तुंबलंय वावरातनी, लुसकानकी झालेली आहे आमची.
मी चिकुर्ड्याहून बोलतो, भगवान पांडुरंग सुतार.
गुंडा
आम्ही बारा गुंठ भुईमुग केलेला उन्हाळी, चार महिने झाले. पावसानं नुकसान झालेलं आहे आणि काही चार शेंगा आलेल्या, त्याला कोंब आलेला आहे.
चिकुर्ड्याहून बोलतोय. माझे नाव उज्ज्वला भगवान सुतार. आम्ही भुईमुग केलेला आहे, तो नुकसान झालेले आहे आमची भुईमुगाची. चार बायका घेऊन मी शेंगा तोडायला लागलो, काही शेंगा नाही त्या. आता त्या आठवडा झालं पावसात आहे आमचा भुईमुग. ते आहेत त्याला बी कोंब आलेले आहेत.
आमची नुकसान भरपाई.
आमची नुकसान भरपाई द्या.